काळोखाला चिरत जाणारा शीतल चंद्र तू, अभेद्य अन अजय शरदचंद्र तू. युवकांची चेतना तुम्ही, कार्याची प्रेरणा तुम्ही, संस्काराचा स्रोत तुम्ही, विचारांचा आधार तुम्ही, ध्यास आमुचा श्वास तुम्ही अन जगण्याचा विश्वास तुम्ही. देशाचे नेते माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब, आपणास उद्दंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, कोपरगाव शहर व तालुका.
साई दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांना आता साईबाबांच्या समाधी मंदिरात फूल, हार आणि प्रसाद नेण्यास परवानगी मिळाली असून भाजपचे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि संस्थानचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब कोळेकर, कर्मचारी सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार यांच्या हस्ते संस्थान कर्मचारी सोसायटीच्या स्टॉलचे आज उद्घाटन करण्यात आले. कोविड काळात साई मंदिरात फूल, हार आणि प्रसाद नेण्यावर बंदी घालण्यात आली होती. उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर ही बंदी हटवण्यात आली असून भाविकांची फसवणूक होऊ नये यासाठी नियमावली आणि दर निश्चित करून फूल, हार आणि प्रसादाची विक्री केली जाणार असल्याचं सुजय विखे पाटील यांनी म्हटलंय. सुरुवातीला साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटी मार्फत हार, फुलं तसेच प्रसाद विक्रीस परवानगी देण्यात आली असून मंदिराच्या बाह्य परिसरातील प्रसाद विक्रेत्यांसाठी नियमावली तयार करून फूल, हार आणि प्रसादास परवानगी देण्याचं विचाराधीन असल्याचे सुजय विखेंनी सांगितलंय. या निर्णयामुळे ग्रामस्थ, फुलं, प्रसाद विक्रेते तसेच भाविकांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून येते. Mobin Khan, MY NEWS, Shirdi.
जो निर्णय घेतला होता त्याची अंमलबजावणी आज सुरू झाली. पहिला हार आज साईबाबांना तुम्ही घेऊन गेलात, काय वाटतंय आज?
सर्वात प्रथम माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार अनेक वर्षाची प्रतीक्षा आणि संघर्ष जो या राहता तालुका आणि शिर्डी मतदारसंघाच्या शेतकऱ्यांना फुलांसाठी करावा लागला आणि संपूर्ण देशाच्या साई भक्तांच्या मनामध्ये असलेली आस्था की समाधीपर्यंत फुलं गेले पाहिजेत. अनेक वर्ष कोर्टामध्ये हा विषय प्रलंबित राहिला आणि माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार जवळपास संस्थांनी सगळ्या 3 सदस्य कमिटींनी त्याची विल्हेवाट लावण्याची प्रक्रियेपासून तर बाकीच्या माननीय उच्च न्यायालयाच्या दिलेल्या निर्देशानुसार मीटिंगमध्ये ठराव मंजूर केला. आणि आजचा दिवस हा गुरुवार असल्या कारणाने आणि अनेक गोष्टी जुळून आल्या, 12/12/24 तर असा एक दिवस आज आपोआपच घडला आणि मला आनंद होतो की साई भक्तांच्या मनामध्ये असलेली श्रद्धा आणि त्यांच्याच प्रार्थनेने हे फुलं परत एकदा समाधीवर चालू झाले आणि जो सर्वसामान्य शेतकरी आहे, गुलाब उत्पादक शेतकरी जो या पूर्णपणे त्याचा प्रपंच या फुलांवर अवलंबून होता, आज त्यांच्यासाठी एक समाधानकारक दिवस राहील आणि बाबांच्या आशीर्वादाने हे फुलं कायम असेच चालू राहावेत एवढीच मी बाबाचरणी प्रार्थना करतो.
काय नियमावली यासाठी करण्यात आलेली आहे का, की कोणत्या दुकानातूनच घ्यावे लागतील का, असं काही?
विविध कार्यकारी सोसायटीची संस्थांची कर्मचाऱ्यांची सोसायटी आहे, त्याच्या माध्यमातून ह्या फुलांची आणि हारांची विक्री व्हावी असं निर्देश माननीय उच्च न्यायालयाने जे की कलेक्टरची कमिटी स्थापन झाली होती 2 वर्षापूर्वी, माननीय भोसले साहेब तेव्हा कलेक्टर होते नगर जिल्ह्यातले, त्यांनी एक कमिटीमध्ये हा निष्कर्ष काढला होता आणि आज जे कर्मचाऱ्यांची सोसायटी आहे त्यांनी स्टॉल प्रत्येक ठिकाणी लावलेत आणि ते फुल विक्री करणार आहेत, अल्पदरात करणार आहेत. भक्तांची लूट होता कामा नये ही देखील काळजी आपल्याला घ्यायची. तसंच फुलांची विल्हेवाट लावण्यासाठी निविदा प्रक्रिया संस्थांनी राबवलेली आहे. 7 दिवसाच्या कालावधीनंतर जो कोणी व्यक्ती येईल किंवा जी कोणी एजन्सी येईल की हे फुलांचं पुढं काय करायचं या दृष्टिकोनातून ते प्रस्ताव संस्थांकडे मांडतील. आणि माझ्या मते फुलांची विल्हेवाट लावण्यासंदर्भात जो माननीय उच्च न्यायालयाचा एक मनामध्ये संभ्रम होता तो या निविदा प्रक्रियेनंतर पूर्ण केला जाईल.
एकूण जर पाहिलं तर दरपत्रक जे सोसायटीने लावले ते इतर व्यावसायिकांना सुद्धा दिले जातील जे हार फुल विक्री प्रसाद करतात.
प्राथमिक स्तरावर आज फक्त विविध कार्यकारी सोसायटीच्या माध्यमातून फुलांनी हार विक्री सुरू केली जाणार आहे. जसं जसं हे सगळं एक रुटीन बसेल तसं तसं इतर दुकानदाराला नगरपंचायतीच्या माध्यमातून देखील दरपत्रक लावणं बंधनकारक केलं जाईल आणि शेतकऱ्यांचं नुकसान होता कामा नये, सगळ्यांना रोजगार मिळावा आणि साई भक्तांची लूट पण होऊ नये ही शिर्डी ग्रामस्थांची भावना आहे आणि त्या भावनेचा आदर करत आपल्याला हे सगळं पुढे घेऊन जायचं आहे.
हार फुल आणि प्रसादाला परवानगी मिळालेली आहे. कशा पद्धतीने नियोजन आहे, काय नियमावलीच्या आधारे सगळे हार फुल विक्री?
उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार आणि श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेचा जो ठराव झालेला आहे त्या ठरावास अनुसरून जी नियमावली बनवलेली आहे त्या नियमावलीच्या अधीन राहून आजपासून आम्ही साई भक्तांच्या सेवेसाठी एकदम माफक दरामध्ये हार फूल व प्रसादाची व्यवस्था केलेली आहे. त्या संदर्भातील पूर्ण रेट बोर्ड या ठिकाणी लावलेले आहेत. अगदी अल्प दरात भक्तांच्या सोयीसाठी ही व्यवस्था साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीनं उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार केलेली आहे. कशी या पद्धतीने?
मनानं दिलदार, दिसायला रुबाबदार, बोलणं दमदार, वागणं जबाबदार, कामात खबरदार, मित्र आमचा शानदार. आजवर प्रभागासाठी केले काम, आता शहराच्या विकासावर ठाम. नव्या पिढीचा युवा शिलेदार आदरणीय आमदार आशुतोष दादा काळे यांचे विश्वसनीय कार्यतत्पर माजी नगरसेवक माननीय श्री मंदारभाऊ पहाडे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजमुद्रा प्रतिष्ठान ट्रस्ट व आकाश डागा मित्र परिवार आणि वाल्मिक भाऊ लहिरे मित्र परिवार, कोपरगाव.
झेप अशी घ्या की पाहणाऱ्यांच्या माना दुखाव्या. आकाशाला अशी गवसणी घाला की पक्ष्यांना प्रश्न पडावा. ज्ञान इतके मिळवा की सागर अचंबित व्हावा. इतकी प्रगती करा की काळही पाहत राहावा. कर्तृत्वाच्या अग्निबाणाने ध्येयाचे गगन भेदून यशाचा लख प्रकाश तुम्ही चोहीकडे पसरवाल. आमदार आशुतोष दादा काळे यांचे विश्वासू समर्थक, माजी नगरसेवक, आमचे मित्र माननीय श्री मंदारभाऊ पहाडे आपणास वाढदिवसाच्या मंगलमय सदिच्छा. शुभेच्छुक माननीय इम्तियाजभाई अत्तार, शहर उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, कोपरगाव.